आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
इगतपुरी तालुक्यातील बेलगाव कुरे प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत असणाऱ्या कुऱ्हेगावच्या आशासेविका मंदाबाई धोंगडे यांनी स्वतःला दुसऱ्याच्या सेवेत वाहून घेतले आहे. कोणत्याही प्रकारचा भक्कम आधार नसताना गेल्या पंधरा वर्षापासून तळागाळात आदिवासी कातकरी वस्तीवरती पोहोचून आरोग्य सुविधा देण्यासाठी तत्पर असतात. घरोघरी जाऊन माता मृत्यू, बालमृत्यू रोखण्यासाठी तसेच कुपोषणबाबत जनजागृती करीत असतात. रात्री अपरात्री आदिवासी महिलांना प्रसूतीसाठी दवाखान्यात घेऊन जातात. आई व बाळाची काळजी घेण्यासाठी मोठी मेहनत घेतात. त्यांच्या कामाची राष्ट्रीय आरोग्य अभियान, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद नाशिक यांच्याकडून दखल घेऊन त्यांना अहिल्याबाई होळकर पुरस्कारही मिळाला आहे. तर यावर्षी प्रहार सैनिक कल्याण संघाचा आदर्श इगतपुरी रत्न पुरस्कार त्यांना जाहीर झाल्याने अभिनंदन होत आहे. मंदाबाईंनी एकुलती एक मुलीला उच्च शिक्षित करून स्वतःच्या पायावर उभे करून एका खाजगी बँकेत कामाला लावले आहे. मंदाबाईंनी महाराष्ट्र सर्टिफिकेशनचे प्रशिक्षण घेऊन आदिवासी महिलांना त्याचा फायदा मिळावा यासाठी नेहमीच प्रयत्नशील असतात. गोरगरीब रुग्णांना अत्यावश्यक सुविधा मिळाव्यात यासाठी मोठी धडपड करतात. माता मृत्यू रोखणे, बाल मृत्यू कमी करणे, कार्यक्षेत्रातील आदिवासी भागात घरात प्रसूती होऊ न देता योग्य मार्गदर्शनाखाली प्राथमिक आरोग्य केंद्र, जिल्हा रुग्णालय येथे महिलांना प्रसूतीसाठी पाठवतात. लसीकरण, घरपोच सेवा, आभा कार्ड, गोल्डन कार्ड काढणे, किशोरी मुलींना योग्य मार्गदर्शन, कातकरी वस्तीत आरोग्य सुविधा व जनजागृती करणे, स्तनपान, वजन, कुपोषणाबाबत जनजागृती, लसीकरणापासून कुणीही वंचित राहिले नाही पाहिजे. आदिवासी महिला भगिनींना प्रसूतीबाबत योग्य मार्गदर्शन मिळावे यासाठी घरोघरी जाऊन माहिती देत त्यांची दवाखान्यात सुखरूप प्रसूती होते याचे समाधान असल्याचे आशासेविका मंदाबाई धोंगडे यांनी सांगितले. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक लक्ष्मण सोनवणे.